आता इथे बघा, पोहणाऱ्या व्यक्तीचा किंवा पोहणाऱ्या बोटीचा हा वरती हा प्रश्न येतो. एक पोहणारी व्यक्ती प्रवाहाच्या विरुद्ध 11.1/4 मिनिटामध्ये 3/4 किलोमीटर अंतर कापते. तेथून 7.1/2 मिनिटात प्रारंभिक बिंदूवर परत येते. शांत पाण्यातील त्या व्यक्तीचा वेग काय? तर या ठिकाणी समजा नदी असेल, प्रवाहातील नदी असेल, समजा नदी असेल अशी, तर त्या नदीचा प्रवाह समजा या बाजूने असेल, नदीचा प्रवाह या बाजूने असेल, नदी अशी वाहते. समजा त्या ह्याच्यामध्ये एखादी व्यक्ती पोहते, त्या पोहत असताना ती नदी या प्रवाहाच्या दिशेने वाहत असेल तर तिचा वेग वाढतो. तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव आला असेल तर लक्षात घ्या. समजा ह्या नदीचा प्रवाहाचा वेग समजा 5 किलोमीटर पर आवर असेल आणि त्या व्यक्तीचा शांत पाण्यातील, म्हणजे समजा काही जिथं काही प्रवाह नाही अशा ठिकाणी असं शांत पाणी असतं, तिथला प्रवाह समजा 10 किलोमीटर पर आवर असेल तर या नदीचा प्रवाहात वाहत असेल, नदीच्या प्रवाहाच्या दिशेने वाहत असेल तर त्या व्यक्तीचा या दोघांची बेरीज होते. त्या व्यक्तीचा वेग, पोहण्याचा वेग म्हणजे ह्या दोघांची बेरीज म्हणजे किती, 10 अधिक 5 15 किलोमीटर पर आवर असा होतो. आणि समजा ती व्यक्ती परत असेल, विरुद्ध दिशेने येत असेल, या बाजूने विरुद्ध दिशेने असेल तर त्यावेळेला या दोघांची वजाबाकी होते, म्हणजे किती होते, 10 वजा 5, 5 किलोमीटर पर आवर. म्हणजे लक्षात आलं का, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने गेला की नदीचा प्रवाह अधिक त्या व्यक्तीच्या शांत पाण्यातील प्रवाहाचा वेग असं मिळून त्याचा वेग होतो 15 किलोमीटर पर आवर. आणि विरुद्ध दिशेने जर तो पोहत असेल नदीच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तर तो 5 किलोमीटर म्हणजे 10 किलोमीटर त्या व्यक्तीचा वेग, पोहण्याचा वेग वजा नदीच्या प्रवाहाचा वेग 5 किलोमीटर पर आवर, तो मायनस होईल, वजा होईल आणि 5 किलोमीटर पर आवर या दिशेने तो व्यक्ती पोहायला लागेल. तर या ठिकाणी या उदाहरणामध्ये काय दिलंय बघा की 11 छेद 11.1/4. आता या ठिकाणी बघा इथं काय होतंय, 11.1/4 मिनिटामध्ये 3/4 किलोमीटर तो अंतर कापतो, म्हणजे पण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. लक्षात घ्या, किलोमीटर पर आवर काढायला पाहिजे, मिनिटमध्ये दिलेलं आहे. 11.1/4 याचा काय अर्थ असतो, 11 अधिक 1/4. मग याचा इथं छेद एकच असतो, म्हणजे तिरकस गुणाकार 44 बरोबर काय होईल, 44 अधिक 1 छेद 4 बरोबर काय होईल, 45.
45/4. या मिनिटामध्ये तो किती अंतर कापतोय? 3/4. बघा, 45/4 मिनिटामध्ये तो अंतर किती कापतोय? 3/4 किलोमीटर. किलोमीटर एवढं अंतर कापतो. हे 4 4 निघून जाईल समजा. आता इथं आपल्याला 60 करायचं म्हणजे पर किलोमीटर पर आवर आपल्याला मिळेल. किलोमीटर पर आवर असा वेग त्याचा मिळेल आपल्याला. त्यासाठी इथं 60 यायला पाहिजे. त्याच्यासाठी 60 येण्यासाठी काय करायला पाहिजे? त्याला 3 न भागलं पाहिजे, म्हणजे 3 15 होईल. 15 3 45, 3 1 3, 3 1 15. आणि 15 60 करायला काय करावं लागेल? इथं 4 न गुणावं लागेल. आता इकडं कसं केलं तसंच इकडे गुणायचं, म्हणजे याला 4 ने गुणायचं आणि 3 ने भागायचं. म्हणजे काय होईल इथे? इथं 3 3 निघून जातील, 4 किलोमीटर. इथं 60 किलोमीटर 60 मिनिटं होतील, म्हणजे किलोमीटर पर आवर असा त्याचा वेग मिळाला विरुद्ध दिशेचा हा. आणि या आता जाता प्रवाहाच्या दिशेने जाताना काय होतंय? 7.1/2 मिनिटं. याच्यामध्ये अंतर तेच आहे 3/4 किलोमीटर. आता इथे आपल्याला 60 मिनिटं करायचे, त्यासाठी काय करावं लागेल? त्याचं बेरीज करावं लागेल. 7 अधिक आहे इथं, म्हणजे 7 अधिक 1/2 बरोबर काय होईल? 7 2 14, 14 अधिक 1/2 बरोबर 15/2. आता आपल्याला इथं 4 आहे, इथं 2 आहे, इथे 4 आणावं लागेल, म्हणजे ते कट होईल. यासाठी काय करावं लागेल? वरती 2 आणि खाली 2 गुणावं लागेल, म्हणजे ह्याची किंमत 30 राहील. म्हणजे काय होईल इथं? 30/4 मिनिटं होतील. हे 4 आणि हे 4 निघून जाईल. आता 30 मिनिटामध्ये 3 किलोमीटर, मग 60 मिनिटामध्ये किती होईल? 60 मिनिटामध्ये ह्याची दुप्पट केली, 30 60 झालं, ह्याचंही दुप्पट करायची 6 किलोमीटर. म्हणजे हा वेग काय झाला? 6 किलोमीटर पर आवर. हा दिशेनं, प्रवाहाच्या दिशेने गेल्यानंतर 6 किलोमीटर पर आवर. आता आपण इथं बघू, लिहूया. इथं हा 4 किलोमीटर पर आवर आणि ते 6 किलोमीटर पर आवर प्रवाहाच्या दिशेने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने हा, आणि ह्याचा बरोबर सेंटर असतो. जसं इथं बघितलं आपण 10 सेंटर, ह्याचा सेंटर जो असतो तो वेग शांत पाण्यातील वेग असतो. म्हणजे हा किती? 5, म्हणजे बरोबर 5 किलोमीटर पर आवर.
इतका वेग येतो. लक्षात आलं? आता हे परीक्षेला उदाहरण विचारलेलं आहे, तर त्यावेळेला हे उत्तर हे आलं 5 किलोमीटर. आणि समजा त्या नदीचा प्रवाहाचा वेग काढा म्हटलं तर ह्या दोघांची डिफरन्स 4 वजा 5 वजा 4 किंवा 6 वजा 5 बरोबर 1, म्हणजे नदीच्या प्रवाहाचा वेग किती आहे? 1 किलोमीटर, 1 किलोमीटर पर आवर. आलं लक्षात? म्हणजे 5 मधून 1 वजा केले म्हणजे विरुद्ध प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहणारा वेग मिळाला त्या व्यक्तीचा, आणि प्रवाहाच्या दिशेने म्हटलं तर 5 अधिक 1 6 किलोमीटर पर आवर. तर हे उदाहरण परीक्षेला विचारलेलं आहे. भले भले लोक हे उदाहरण करताना चुकतात, तर हे जर काळजीपूर्वक बघा, समजून घ्या आणि मग तुम्हाला इतर उदाहरणही सोपी वाटायला लागतील. हे उदाहरण परीक्षेत आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे 4 पर्याय दिलेले आहेत. तर सेंटरचा हा पर्याय जो आहे, सेंटर म्हणजे काय की बरोबर ह्याचा मध्य, समजा हे 4 आणि 6चा मध्य काय 5, 5 किलोमीटर हे उत्तर आहे. तर पर्याय ड हा उत्तर आहे. <clears throat> आणि पाण्याचा वेग, नदीच्या प्रवाहाचा वेग किती होईल? 1 किलोमीटर पर आवर. ते काय विचारेल नाही, पण ते पण सांग काढता येतंय. त्यामुळे गोष्टी लक्षात घ्या तुम्ही. हे अपूर्णांकात दिल्यामुळे गोंधळ होतो आणि चूक होते, चुका होतात, तर त्या टाळा, त्या प्रॅक्टिसने टाळता येतात. तर उत्तर हे आहे.